संजय पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली जयसिंगपूरमध्ये भव्य प्रचार फेरी, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीचा तापमान शिगेला पोहोचत असताना राजर्षी शाहू विकास आघाडीने आपल्या प्रचार मोहिमेला रविवारी दणदणीत सुरुवात केली. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार, पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी शहरभर भव्य प्रचार फेरी काढली. नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत उमेदवारांचे स्वागत केल्याने संपूर्ण शहरात निवडणूक माहोल तापला. प्रचार फेरीची सुरुवात जोरदार जयघोषांसह झाली. मुख्य बाजारपेठ, प्रमुख चौक तसेच विविध प्रभागातून मार्गक्रमण करताना नागरिकांनी उमेदवारांशी प्रत्यक्ष संवाद साधला. अनेक ठिकाणी महिलांनी औक्षण करून स्वागत केले. प्रचार फेरीदरम्यान महिलांचा आणि तरुणांचा उत्साह लक्षणीय होता. सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार नागरिकांचे प्रश्न, समस्या आणि विकासांच्या अपेक्षा जाणून घेत होते. पहिल्याच दिवशी झालेल्या या जोरदार शक्ती प्रदर्शनामुळे राजर्षी शाहू विकास आघाडी निवडणुकीच्या रिंगणात जोरदार उतरल्याचे स्पष्ट झाले. या प्रचार फेरीत ॲडव्होकेट प्रसाद नाईक, संभाजी मोरे, शिवाजी कुंभार, शामराव बंडगर, संजय कुलकर्णी, मिलिंद भिडे, रमेश यळगुडकर, अजित उपाध्ये, संजय उर्फ पांडू सारस्वत, सुनील मजलगेकर, पराग पाटील, गणेश गायकवाड, अभिजित भांदिगरे, साजिदा घोरी, कबीर गवंडी, जुलेखा मुलानी, वीरेंद्रसिंह निकम, संदीप दानोळे, जमीर मिस्त्री, सूरज शिंगाडे, सुजित दानोळे, जावेद शेख यांच्यासह सर्व उमेदवार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.